shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. यशवंत सेना व जय मल्हार शैक्षणिक व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने प्राध्यापक अशोक गीताराम काळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात रविवारी हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर यांच्या हस्ते काळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी जय मल्हार संस्थेचे अध्यक्ष कांतीलाल आडकर, यशवंत महाराज थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक काळे यांचे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील कार्य विचारात घेता त्यांचा पुरस्काराने गौरव करण्यात आला. थंड पाण्यामध्ये गुंगीचे औषध टाकून अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून व्हिडिओ काढण्यात आला, असा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार ऑक्टोबर 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान घडला. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. करण ज्योतिष मोर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने मुकुंदनगर भागात गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई केली. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना माहिती मिळाली की मुकुंदनगर येथील बाबळे कॉलनी शेजारील पार्किंगच्या पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करत होता. कोतवाली पोलिसांनी केडगाव बाह्यवळण रस्त्यावर सापळा घालून 8 म्हशींना घेऊन जाणारा टेम्पो पकडला. त्यातील 8 म्हशींची सुटका केली. ही कारवाई शनिवारी पहाटे करण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोतवाली पोलीस रात्रीची पेट्रोलिंग करीत असताना पुण्यावरून अहिल्यानगरच्या दिशेने टेम्पो येत असून त्यामध्ये 8 म्हशी दाटीवाटीने बांधल्या आहेत, त्या कत्तलीसाठी जाणार आहेत अशी माहिती मिळाली. कोतवाली पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात एकाला अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील 1,64,000च्या 2 तोळे सोन्यासह 70,000ची दुचाकी असा 2,34,000चा मुद्देमाल हस्तगत केला. साजिद सलीम शेख असे संशयित आरोपीचे नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात 8 डिसेंबर 2024 रोजी चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल झाला होता. वरील गुन्हा साजिद सलीम शेख व करण वाघेला यांनी केलेल्या माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने साजिद सलीम शेख याला दुचाकीसह ताब्यात घेतले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.